कोवाडच्या लक्ष्मीनगर वसाहतीच्या विकासासाठी आमदार शिवाजीराव पाटील प्रयत्नशील. दहा बारा वर्षापासून चालू असलेल्या पडझडीच्या समस्येवर दिलासा देण्याचं आश्वासन. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या उपस्थितीत शासकीय मदतीचा दिला शब्द.
चंदगड तालुक्यातील कोवाड येथील लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये मागील दहा बारा वर्षापासून घराच्या मागील व समोरील बाजूस माती व खडक घसरून पडझड होण्याच्या घटनांनी ग्रामस्थ हैराण झाले आहेत. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी कोवाडचे सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण मनवाडकर यांनी सातत्याने ग्रामपंचायत, सर्कल, तहसील व प्रांत कार्यालयाकडे पाठपुरावा केला होता. पंधरा दिवसापूर्वी लक्ष्मण मनवाडकर, लक्ष्मण यादव, गजानन पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांना थेट भेटून निवेदन दिले. यावेळी या पडझडीमुळे घरे आणि नागरिकांचे होणारे नुकसान थांबवण्यासाठी संरक्षण भिंतीची नितांत गरज आहे, अशी विनंती करण्यात आली. यावर आमदार पाटील यांनी तात्काळ प्रतिसाद देत तहसीलदार राजेश चव्हाण यांच्यासमवेत कोवाड गावी प्रत्यक्ष भेट दिली. त्यांनी लक्ष्मीनगर वसाहतीतील संबंधित ठिकाणांची पाहणी केली आणि या समस्येवर शासकीय पातळीवरून सर्वतोपरी मदत केली जाईल, संरक्षक भिंतीसाठी आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. या पाहणीवेळी भाजपा तालुका अध्यक्ष दिग्विजय देसाई, राम मनवाडकर, राजीव मुल्ला, बाळू महागावकर, सोहेल मुल्ला, परशुराम पाटील, विनोद पाटील, संदीप पाटील, सुधीर पाटील, बाळू साळुंखे आदी उपस्थित होते. आमदार पाटील यांच्या तत्परतेमुळे कोवाड ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.